Audio Jungle. आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. जाचाला कंटाळून ताहराबाद इथं आत्मदहन केलेल्या वनमजुरास न्याय मिळावा, दोषींवर गुन्हे दाखल करा. गेल्या वर्षभरापासून आपले वरिष्ठ त्रास देत असल्याचं कारण सांगून ताहराबाद वन परिक्षेत्राचे वनमजूर राजेंद्र काळू साळुंखे यांनी येथील कार्यालयासमोरच अंगावर रॉकेल ओतून स्वतःला पेटवून घेतलंय. यात राजेंद्र साळुंखे हे मोठ्या प्रमाणावर भाजले गेले असून त्यांच्यावर नाशिक इथं उपचार सुरू आहेत. राजेंद्र साळुंखे यांच्या काही मागण्या गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित होत्या. अनेक वेळा निवेदन, विनंत्या, उपोषण करून देखील या मागण्या मान्य होत नव्हत्या. केवळ मानसिक, आर्थिक त्रास सहन करावा लागत होता. तसेच या विभागात वनपाल म्हणून असलेल्या सागर पाटील यांच्यावर त्यांचा मुख्य रोष व आरोप असून त्यांच्या मानसिक त्रासामुळे त्यांनी आत्मदहनाचा प्रयत्न केला. आपल्या मागण्यांच्या संदर्भात श्री राजेंद्र साळुंखे यांनी एक वर्षापूर्वी देखील उपोषण केलं होतं. यावेळी वरिष्ठांनी मध्यस्थी करून उपोषण सोडलं. मात्र अद्याप त्यावर कुठली ठोस उपाययोजना नसल्यानं दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी निवेदन देऊन आपण दिनांक सव्वीस जानेवारी रोजी कार्यालयासमोर आत्मदहन करू असा इशारा दिला होता. त्यानुसार दिनांक सव्वीस जानेवारी रोजी साळुंखे यांनी अंगावर रॉकेल ओतून स्वतःला पेटवून घेतल्यानं वनमजूर राजेंद्र साळुंखे यांच्या आत्मदहनास जबाबदार असलेल्यांवरती गुन्हे दाखल करून कारवाई करावी या मागणीसाठी दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी जायखेडा पोलीस स्टेशनवर राजपूत करणी सेना व राजपूत समाजाच्या वतीनं प्रचंड मोर्चा नेऊन निवेदन देण्यात आले. तसेच आपल्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणावरून उठणार नाही अशी भूमिका समाज बांधवांनी घेतली होती. यावेळी पोलीस अधिकाऱ्यांनी मोर्चेकरांच्या समोर येऊन त्यांची समजूत काढली व येत्या आठ दिवसात चौकशी अहवाल सादर करून त्यास त्यावर ठोस निर्णय घेण्यात येईल असं सांगितलं. मात्र पीडित साळुंखे यांना व कुटुंबियास त्वरित योग्य तो न्याय न मिळाल्यास राजपूत करणी सेनेतर्फे संपूर्ण महाराष्ट्रभर तीव्र स्वरूपाचं आंदोलन केलं जाईल असा इशारा देखील यावेळी देण्यात आला.
पाहिजे. फिरायला आमचं मत नाहीये, पण दुसऱ्याचा जीव घेऊन फिरू नका. माझी विनंती आहे, आपण सर्वजण या ठिकाणी आलात, सर्व मायबाप जनतेचं सर्व
आलात नाही शेवटपर्यंत राहतीलच आणि पुन्हा मा- जर नाही न्याय दिला तर
राहते बापू, आपण न्याय पाहिजे, न्याय पाहिजे, आपण बाकीचं काय टेन्शन नाही घ्या तुम्ही.
न्याय पाहिजे, न्याय. सर्व
आणि न्याय मिळत नाही.
दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जे वनमजूर आहेत राजेंद्र काळू सोळंकी सोळुंके या वनरक्षक आहेत, यांचे यांनी जे आत्मदहनाचा म्हणजे आत्महत्येचा प्रयत्न आत्मदहन करून केलेला आहे, त्या अनुषंगाने गुन्हा दाखल व्हावा या मागणीकरिता श्री राष्ट्रीय राजपूत करणी सेना व इतर सर्व संघटनेचे सभासद सदस्य व त्यांचे समाज बांधव या ठिकाणी पोलीस स्टेशनला आले होते. तर जे चर्चा झालेली आहे पोलीस विभागाचे आम्ही सर्व अधिकारी आणि त्यांचे समाज बांधव यांच्यामध्ये जो चर्चा झाली त्यानुसार जे घडलेल्या घटनेच्या अनुषंगाने यापूर्वीही पोलीस स्टेशनमार्फत अहवाल पाठवण्यात आलेला आहे. आजच्या घटनेमध्ये जे निवेदन आहे त्या निवेदनानुसार उद्या ताहराबाद येथे जे वन विभागाचे डी एफ ओ आहेत वावरे साहेब यांच्याशी पाच ते सहा जे शिष्टमंडळ आहे त्यांची प्रमुख दोन मागण्यांकरता जे काही भेट घालून द्यायची त्यासाठी आम्ही स्वतः माननीय वरिष्ठांच्या मार्फत त्यांच्याशी बोलू आणि त्यांना त्यांची वेळ घेण्याचा प्रयत्न करून आपली भेट घडवून आणण्याचा निश्चितपणे प्रयत्न करणार आहोत. त्याच्यामध्ये कुटुंबाचं त्या वेलफेअर आणि त्यासोबतच त्यांनी जे काही यापूर्वी दिलेले सर्व काही अर्ज तक्रारी आहेत त्याबाबत काय कारवाई केली हे त्यांना जाणून घ्यायचं आहे. या संदर्भात या दोन प्रमुख मागण्यांकरता या शिष्टमंडळाची भेट घालून देण्याकरता आम्ही प्रयत्न करणार आहोत. दुसरं असं की त्यांच्याशी जेव्हा फोनवर बोलणं झालं तेव्हा त्यांनी सांगितलेलं असं आहे की त्यांचा जो चौकशी अहवाल आहे तो प्राप्त होताच ते त्यांच्या वरिष्ठांना हेड ऑफिसला पाठवून जे नियमानुसार जे काही उचित असेल ते ते कारवाई त्यांच्यावरती जे खात्यांतर्गत आहे ती कारवाई करणार आहेत. त्याच्यानंतरही जे काय बनत असेल कायदेशीर कारवाई जर अकाउंटेबिलिटी फिक्स झाली आहे आणि त्यानंतर काय ते जे योग्य असेल ती कायदेशीर कारवाई करण्याकरता पोलीस स्टेशनला सुद्धा त्यांनी सांगितले की आठ दिवसामध्ये आठ दिवसाचा वेळ दिलेला आहे आणि आठ दिवसामध्ये आम्ही जे काही उचित कायदेशीर कारवाई आहे ते कायदे पंडित यांच्याशी चर्चा करून त्यानंतर वरिष्ठांशी अवगत करून त्यानंतर ते कायदेशीर कारवाई करण्याकरता त्यांनी आठ दिवसाचा वेळ दिलेला आहे. आणि आजसुद्धा जे काही मागण्या आहेत त्या मागण्याच्या अनुषंगाने पुरवणी चौकशी अहवाल माननीय पोलीस अधीक्षक कार्यालयामार्फत संबंधित विभागाला आणि माननीय जिल्हाधिकारी महोदय कार्यालयास आम्ही पाठवित आहोत.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.